मुंबईमध्ये सोन्या चांदीचा व्यापार करणाऱ्या चार बड्या कंपन्यांवरती छापे टाकण्यात आले आहेत. ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालयानं जवेरी बाजार परिसरात ही कारवाई केली. बुलियन ट्रेडर्सशी निगडीत या चारही कंपन्या आहेत. या चारही कंपन्यांमध्ये नोटाबंदीनंतर एकोणसत्तर कोटी रुपये जमा झाले होते. मात्र हे एकोणसत्तर कोटी रुपये बोगस कंपन्यांच्या माध्यमातून आल्याचा संशय ईडीला आहे, त्यामुळे ही कारवाई केली गेली आहे. अद्याप या कंपन्या आणि त्यांच्या मालकांची नावं कळू शकलेली नाहीयेत आणि या घडीला सुद्धा छापेमारी सुरू असून ईडी अधिक तपास करत आहे. दरम्यान या छापेमारीनंतर आज मुंबई ज्वेलर्स असोसिएशनचे उपाध्यक्ष Kumar Jain यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. मात्र ही भेट वैयक्तिक कारणासाठी असल्याचं त्यांनी सांगितलं. ईडीच्या कारवाई संदर्भात त्यांनी काय भाष्य केलंय जाणून घेऊया.
अ, सरकारने कालपासून ईडी डिपार्टमेंटनी अ, छापे घेतलेले आहेत आणि कवा चार ते पाच ज्वेलर्सवरती हे छापे आले आहेत. त्या संदर्भात कुठल्याही बँकला सहा सहा दहा दिवस अगोदर बँकचे अकाउंट ज्वेलर्स लोकांचे आणि बुलियन लोकांचे फ्रीज झाले होते. ते पासून काय कुठे काय अमाऊंट काय अकाउंट असं भेटलं आहे म्हणून ते छापे चालू केलेले आहेत सरकारनी, आम्ही डिपार्टमेंटनी. आणि आम्ही डिपार्टमेंट बरोबर आहेत, पण आता आम्हाला असं वाटते काय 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 ज्वेलर्स आणि बुलियन मर्चंटला सरकारने टार्गेट केलेलं आहेत काय, तसं काय असेल तरी हे सरकारचं म्हणणं खोटं आहेत काय की आता चार दिवस अगोदर आम्ही पेपरमध्ये वाचलं होतं की कुठल्या बँकात ते त्याचा पाच हजार करोडचा इन्व्हॉल्वमेंट होता, तरी सरकारला ह्याबद्दल ध्यान ठेवावेस. काय तर आता हिंदुस्थानला एकशे पंचवीस करोड लोक आहेत, सगळ्यांना मनात असंच वाटेल की ज्वेलर्स म्हणजे सगळे खोटे काम करणारे ज्वेलर्स आहेत काय बुलियन मर्चंट आहेत, तरी बघून सरकारला असं पाहिजे की ह्याला टार्गेट नाही करायचं असेल तरी आम्ही सरकार बरोबर आहेत, आम्ही डिपार्टमेंट बरोबर आहेत.
तुमच्या मागण्या काय आहेत मग या संदर्भात?
असे मागण्यामध्ये काय नाही, फक्त आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्वेलर्स आणि बुलियन ते नाही टार्गेट झालं पाहिजे. सगळ्याकडे आहेत हे तर लोक एकशे पंचवीस करोडला किती ज्वेलर्स आहेत, किती व्यापारी लोक आहेत आणि किती बिझनेस आहेत, ते सगळ्यांना घेऊनच तर सरकारला बघायला लागेल ना. फक्त टार्गेट ज्वेलर्स आणि बुलियनला केलं तरी कुठल्या आम्हाला वाटतं की उद्या आम्ही राहणार नाही तसं होणार.